मित्रांनो, भगवान गणेशाला विघ्नहर्ता मानले जाते. विघ्नहर्ता म्हणजे अडथळे दूर करणारा. कोणत्याही नवीन उपक्रमाच्या, व्यवसायाच्या किंवा प्रवासाच्या सुरुवातीला भक्त गणेशाची पूजा करतात. मित्रांनो, असा विश्वास आहे की गणपती बाप्पाचे आशीर्वाद यश सुनिश्चित करते आणि पुढे येणारे अडथळे दूर करते. मित्रांनो, ganesh chaturthi किंवा विनायक चतुर्थी म्हणून ओळखला जाणारा ganesh उत्सव हा सांस्कृतिक, धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेला एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. मित्रांनो, ganesh chaturthi या दिवशी गणेशाचा जन्म झाल्याचे मानले जाते. एक लोकप्रिय आख्यायिका सांगते की देवी पार्वतीने तिच्या कक्षाच्या रक्षणासाठी गणेशाची निर्मिती केली. जेव्हा भगवान शिवशंकराने पार्वतीच्या कक्षामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तेव्हा गणेशाने त्यांचा मार्ग रोखला. भगवान शिवशंकराने रागाच्या भरात आणि ओळख न पटल्यामुळे गणेशाचा शिरच्छेद केला. आपल्या मुलाच्या मृत्यूमुळे पार्वती माता विचलित झाली. तिला सांत्वन देण्यासाठी शिवशंकराने गणेशाला हत्तीचे डोके लावून पुन्हा जिवंत केले. मित्रांनो, सुरुवातीला घराघरात साजरा केला जाणारा ganesh उत्सव लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक उत्सवात रूपांतरित केला. मित्रांनो, ब्रिटिश राजवटीत टिळकांनी या सणाचा वापर विविध जाती आणि धार्मिक लोकांना एकत्र करून राष्ट्रीय भावना वाढवण्यासाठी आणि इंग्रज राजवटीला विरोध करण्यासाठी केला. धन्यवाद मित्रांनो. मी शनी चौधरी. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.